नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला छान आणि मस्त असा इडली आणि चटणीचा गरमागरम आणि सॉफ्ट अशा इडल्या आणि तिखट अशी चटणी भेटली तर पूर्ण दिवस हा खूप छान आणि मस्त जातो. तर आज मी तुमच्यासाठी खूपच छान आणि मस्त सॉफ्ट आणि जाळीदार अशा डाळ तांदूळ न भिजवता इन्स्टंट इडलीची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्यासोबत मी चटणीचीही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी एक इडली तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूपच छान मऊ आणि लुसलुशीत या इडल्या तयार होतात. या इडल्या कमी वेळामध्ये आणि झटपट आणि घरच्या साहित्यापासून तयार केलेले आहेत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर मी सर्वात अगोदर इथे एक वाटी दही घेतलेली आहे आणि ही दही आंबट आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे 1.5 वाटी मैदा हा चाळून व्यवस्थित घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. या मापासाठी तुम्ही आपले कोणतेही घराचे एखादी वाटी किंवा कपाचा उपयोग करू शकता. तर अशा मेजरिंगने मी हे सर्व साहित्य घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण मिक्सरचे भांडे घेणार आहोत. तर त्यासाठी मी अशा मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा उपयोग केलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्वात अगोदर 1.5 वाटी मैदा घालून घेणार आहोत. तर मी इथे 1.5 वाटी मैदा हा घालून घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घालून घेणार आहोत. आणि रवा घातला की लगेचच आपण जी दही घेतली होती तीही यामध्ये घालून घेणार आहोत. तर यामध्ये आंबट दह्याचा उपयोग केल्यामुळे खूप छान आंबट आणि छान अशी व्यवस्थित आपली इडली तयार होते. आता लगेचच यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. असं केल्यामुळे बॅटर हे व्यवस्थित असे एकजीव होते आणि मिक्सरला वाटताना हे व्यवस्थित असे वाटलेही जाते. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असे हे सर्व बॅटर छान स्मूथ असे एकजीव करून घेतलेले आहे. आणि आता लगेचच आपण त्यावर झाकण ठेवून मिक्सरला 1 ते 2 मिनिटापर्यंत हे फिरवूनही घेऊया. तर 2 मिनिटापर्यंत मी हे बॅटर मिक्सरला फिरवून तुम्हाला दाखवतही आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि स्मूथ असे आपले बॅटर तयार झालेले आहे. ज्या पद्धतीने आपण डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवतो त्याच पद्धतीने हे बॅटरही तयार होते. आणि आपण छान आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व बॅटर काढून घेणार आहोत. तर अशा मोठ्या भांड्याचा उपयोग मी केलेला आहे, कारण की आपण हे सर्व मिश्रण हे थोडेसे यामध्ये जर गाठा असतील तर आपण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर मी सर्व बॅटर हे अशा एका मोठ्या भांड्यामध्ये काढूनही घेतलेले आहेत आणि आता चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवतही आहे. तर थोडे काही जाडसर यामध्ये गाठा असतात, तर आपण हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे ढवळून एकजीव करून घेणार आहोत. तर सहज 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण हे बॅटर एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि खूप छान आणि मस्त स्मूथ असे बॅटर आपले तयार झालेले आहेत. तर आपण आता हे बॅटर एका साईडला ठेवून आता लगेचच आपण स्टीमर गॅसवर ठेवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे इडलीच्या भांड्याचा उपयोग केलेला आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून थोडा निंबू त्यामध्ये मी घालून घेतला आहे. असं केल्यामुळे भांडे हे काळे होत नाही आणि छान असे व्यवस्थित आपल्या इडल्या तयारही होतात. आता झाकण ठेवून आपण छान या पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर या बॅटरमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि आता हे बॅटर आपण फर्मंट केलेले नाही आहे, तर त्यासाठी आपण इडल्या व्यवस्थित सॉफ्ट आणि नरम होण्यासाठी एक इनोचे पॅकेट मी यामध्ये ॲड करून घेत आहे. तर इनोच्या ऐवजी तुम्ही इथे खाण्याचा सोडाही उपयोग करू शकता. आता लगेचच चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व बॅटर एकजीव करून घेणार आहोत. तर इनो घातल्यामुळे पटकन हे बॅटर असे फुलल्या जाते आणि डबल होते. तर अशा पद्धतीने हे बॅटर मी तयार करून घेतलेले आहे. आता इडलीच्या भांड्याला सर्व साईडला मी व्यवस्थित असे तेलाच्या हातने ग्रीस करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले इडलीचे बॅटर हे घालून घेणार आहोत. आता लगेचच तयार केलेले बॅटर आपण स्टीमरमध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता स्टीमर हे खूप छान आणि मस्त पाण्याला उकळीही फुटलेली आहे. आता लगेचच आपण तयार करून घेतलेले इडलीचे स्टँड यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे सेट करून ठेवून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी दुसरेही भांड्याला व्यवस्थित असे बॅटर घालून घेतलेले आहे. आता लगेचच झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटापर्यंत आपण छान अशा फास्ट आचेवर ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. तर 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. तर मी तुम्हाला हे चेकही करून दाखवत आहे. खूपच छान आणि मस्त अशा इडल्या आपल्या सॉफ्ट आणि छान अशा फुललेल्याही आहेत. तर आपण इडल्याही चेक करून घेणार आहोत. तर एका सुरीच्या साहाय्याने मी ही इडलीमध्ये सुरी घालून तुम्हाला दाखवतही आहे. तर अजिबात या सुरीला लागलेले नाही आहे. जर थोडे कच्चे असेल तर तुम्ही परत याला वाफ काढू शकता. तर तयार झालेल्या इडल्या आपण ह्या 5 ते 10 मिनिटापर्यंत व्यवस्थित अशा थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच आपण सुरीच्या साहाय्याने या इडल्या काढून घेणार आहोत. तर मी इडल्या सर्व थंड करून सुरीच्या साहाय्याने एक इडली काढूनही घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त सॉफ्ट आणि जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीही इडली काढून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता चुरीच्या साहाय्याने आपण सर्व साईडही काढून घेणार आहोत. तर ही इडली अजिबात भांड्याला चिटकत नाही आणि व्यवस्थित अशी भांड्यापासून वेगळी होते, कारण आपण भांड्याला तेलही लावलेले आहेत. तर खूप छान आणि मस्त अशी इडली आपली जाळीदार अशी तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने मी सर्व इडल्या तयार करून घेतलेल्या आहे. आता त्यासाठी आपण चटणी तयार करणार आहोत. तर चटणीसाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी 1 चमचा सफेद उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या, 1 मीडियम साईजचा कांदा, 1 तुकडा अद्रक आणि 2 मीडियम साईजचे टमाटे हे लांबसर असे कापून घेतलेले आहेत. चटणी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई तापली की लगेचच आपण यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल तापले की लगेचच आपण लांबसर कापून घेतलेला कांदा, अद्रक आणि लसण घालून व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण छान हा कांदा रंग बदलेपर्यंत छान असा फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. छान कांदाही आपला व्यवस्थित असा लालसर झाला आहे. आता लगेचच त्यामध्ये लांबसर कापून घेतलेले टोमॅटो घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित सर्व चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. आणि लगेचच आता आपण यामध्ये सफेद उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घालून घेणार आहोत आणि सतत 2 ते 3 मिनिटापर्यंत डाळीचा रंग लालसर होईपर्यंत आपण हे छान असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर याला जास्त वेळ लागत नाही. तर 2 ते 3 मिनिटापर्यंत हे सर्व छान असे तेलात फ्राय होतात आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त आपला चटणीचा मसाला हा तयार झालेला आहे. आता आपण सर्व तयार झालेला आणि फ्राय करून घेतलेले हे सर्व एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हे सर्व एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि थंड करून आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपण त्यामध्ये कोरे मसाले घालणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे हळद पावडर घातलेली आहे. आणि जर तुम्हाला ही चटणी अजून तिखट करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरचीचा वापर करू शकता. आता लगेचच त्यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि झाकण बंद करून आपण छान अशी बारीक पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी छान थोडे थोडे पाणी घालून याचे मस्त असे बॅटर तयार करून घेतलेले आहे आणि एका वाटीत काढूनही घेतलेले आहे. आता या चटणीला आपण तडका देणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर कढई गॅसवर ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की लगेच त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे लालसर झाले की लगेचच त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि तयार झालेला तडका मी हा आता चटणीमध्ये घालून घेत आहे. तर खूप छान आणि मस्त अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे आणि तडकाही खूप जबरदस्त या चटणीला लागलेला आहे. आणि जर ही चटणी थोडी घट्ट झाली असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचा उपयोग करू शकता. आणि ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूपच जबरदस्त आणि अप्रतिम चवीला तयार होते. आता तयार झालेल्या इडल्या मी एका डिशमध्ये काढूनही घेत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त अशा इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तयार आहेत आपल्या डाळ तांदूळ न भिजवता इन्स्टंट अशा इडलीची रेसिपी. तर मी तुम्हाला एक इडली तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूपच छान सॉफ्ट आणि जाळीदार मऊ लुसलुशीत ही इडली तयार झालेली आहे. आणि लहान मुलांना तर ही इडली खूप आवडेल आणि तेही खूप आवडीने खातील अशी ही इडली तयार होते. तर सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट ही रेसिपी तयार होते. आता मी तुम्हाला हे सर्वही करून दाखवत आहे. एका डिशमध्ये मी या इडल्या राऊंड अशा सजावट करून घेतलेल्या आहे आणि मधोमध आपण तयार केलेली चटणी याबरोबर सर्व केलेली आहे. ही रेसिपी कमी वेळामध्ये घरच्या साहित्यापासून आणि झटपट अशी इन्स्टंट इडली तयार केलेली आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही इडली नारळाच्या चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. तर मग आहे ना खूप सोपी रेसिपी. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये आणि लहान मुलांच्या टिफिनसाठीही तयार करू शकता. लहान मोठ्यांना खूप आवडेल अशी ही रेसिपी तयार होते. आणि जर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय केली तर परत नक्की करणार. तर मग डाळ आणि तांदूळ न भिजवता आपली छान अशी इन्स्टंट इडली तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.